Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
चाल दिला शब्द दरेकर तुला. हा चल ये समोरासमोर तू. लय बघ मग तोंड कोरडं पडे तुला. काय पाणी ढोशीत असतील तिथं बसल्या बसल्या, ते बी सरकारचंच फुकटचं पाणी असेल. आणि सरकार जे फुकटचं पाणी पित आहे ते कर आम्ही पठ्ठे भरतो. गप्पा नका ठोकू तिथं बसून, उगं नाटकं नका करू. काहीतरी सांगितलं फडणवीस साहेबांनी बोलायचं म्हणून बोलायचं. आता फक्त जवळ आल्यावर मोजा म्हणा, जवळ येऊन द्या जरा. ते बी तिकूनच बसलेलं आहे काय? हा असं आहे का? तिकूनच बसेल काय? अरे मग इथं ये ना भाऊ अंतरवालीत. हो ते दूध का दूध का पाणी पाणी, तू तरी खरं करून दाख, नाही तर मी तरी खरं करून दाखवतो. आंदोलन त्याशी बंद. चाल दिला शब्द दरेकर तुला. हा चल ये समोरासमोर तू. काय दिलं ना 10 महिन्यात मला सांग. मराठांकून बी एक कसा आहे मी सिद्ध करून दाखवतो, ना तू तरी दाख. मराठांकून बी एक नाही, तू सिद्ध करून दाखव, मी दाखवतो. मराठा आणि कुणबी एकच आहे सिद्ध करून. मराठे ओबीसीत कसे आहेत मी सिद्ध करून दाखवतो. 10 महिन्यात काय केलं आम्हाला काहीच मिळालं नाही हे मी दाखवतो. आणि हे मिळालंय दाखवा तुम्ही. काय ह्याला मी इकून बसलो तिकून तुम्ही बसला, एक तर मी उपोषणाला बसले. हे बघ मग तोंड कोरडं पडे तुला. काय पाणी ढोशीत असतील तिथं बसल्या बसल्या, ते बी सरकारचंच फुकटचं पाणी असेल. आणि सरकार जे फुकटचं पाणी पित आहे ते कर आम्ही पठ्ठे भरतो. आमच्या बापदाद्याच्या जनतेच्या जीवावरचं पाणी येते. मंत्रालयात जाऊन जे भाकरी झोडीतात तुम्ही, ती भाकरी ठेसा आमच्या बापाच्या मेहनतीचा टॅक्स मधला आहे. गप्पा नका ठोकू तिथं बसून, उगं नाटकं नका करू. काहीतरी सांगितलं फडणवीस साहेबांनी बोलायचं म्हणून बोलायचं आणि तिकून बसायचं. काय म्हणे आणखीन आहे का काही?
जरांगे मोठे झाले, त्यांच्या डोक्यात अहंकार गेला.
कोण म्हणलं हे आता?
दरेकर.
अरे नाही नाही येडपट हे कर तू. नाही म्हणतो तर अहंकार नाही गेला. आत्ता पण एवढी जनता म्हणले ना ठोकला असतं लोकाला तुमच्यासारख्याला. ए मस्तीत नाही, मस्ती नाही, मला नेता नाही व्हायचं. कोण म्हणलं तुला नेता व्हायचं? बहुतेक ह्या विस्तारात तुम्हाला मंत्री व्हायचं का? जे जे बोलले माझ्या विरोधात ते ते विधान परिषदेवर गेले बरं का. आता तुम्हाला ह्या विस्तारात मंत्री व्हायचंय का? माझ्या विरोधात बोलणाऱ्याला मंत्री आमदार केलं जातं बुवा. तुम्हाला व्हायचं दिसतंय तेव्हा हे चाललंय. मला नेता नाही व्हायचं, माझ्या डोक्यात हवा नाही, माझ्या डोक्यात मी व्यवस्थित आहे. फक्त माझ्या मराठ्याच्या विरोधात बोलला कोणी असू मी त्याला सोडितच नाही बरं. तो मराठ्याचा असू नाही तर कोणत्या जातीचा असू, मी नाही सोडत. मला मी तुम्हाला सरळ सांगतो, तुम्हाला शेवटचं सांगतो, तुम्ही भानावर या. मला माझ्या समाजाला राजकारण करायचं नाही. ठरलेल्या गोष्टी द्या, जे ठरलंय ना ते द्या.
जे ठरलंय आमचं आणि तुमचं ते द्या. तुमचं राजकारण तुम्हाला लकलाप, मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील. नाटकं केले, फोडाफोडी केली, ट्रॅप रचला, अभियान चालिलं, 65 ते 79 आकडाच लिहून ठेवायचा, तुकडाच, हा तुकडाच. आम्ही वेळ पडली ना मग तुमच्यासारखे जर आमच्या लेकराचे नरडे दाबायला जर निघाले असले ना तर आम्ही शिटव उभा करीत नसतो, पण पाडीत असतो. आणि किती टक्के भाजपात आहे ना, तुम्ही फक्त निवडणुकीपर्यंत आरक्षण देऊ नका. भाजपमध्ये किती मराठा आहे ना तुम्हाला दिसत, तुम्ही नुसते माझ्या बघा. अरे बाबा दरेकर साहेब, तुम्हाला जसे तुमचे लेकरं वाचावं वाटले, तुम्ही जेलमध्ये गेला असतात तर तुम्ही जेलमध्ये गेला असतात, तुम्हाला तुमचे लेकरं वाचावं वाटले म्हणून तुम्ही इकडं आमदार केलेलं होतं तुम्हाला, तरी यांच्या पाठीत खंजीर खुपसून तुम्ही तिकडे गेलात, तिकडं त्यांना साथ दिली आणि त्या दौऱ्या त्या तुमच्या जेलमध्ये जाण्यापासून तुम्ही वाचलं. का वाचलात तुम्ही? भाजपमध्ये जायची इच्छा नसून तुम्ही गेलात, कारण तुम्ही जेलला जाणार होता, तुम्हाला लेकरं वाचा वाटले. तसं माझ्या भाजपमधल्या मराठ्यांना सुद्धा स्वतःचे लेकरं वाचवायचे आहेत, आरक्षण देऊन मोठं करायचे आहेत. तुम्ही तुमचं एकट्याचं घर वाचलंय, माझ्या मराठ्यांना करोडो घरं वाचवायची आहेत. तुम्ही कसे स्वतःचं कुटुंब वाचायसाठी दुसऱ्या पक्षात गेलात, तसं माझ्या मराठ्यांना स्वतःचे लेकरं वाचवायचे आहेत. मराठ्याला हे कळतंय, तू तू ह्या कुटुंबापुरता करतो दरेकर, मनोज जरांगे आणि समाज अखंड समाजासाठी करतो, राज्यातल्या करोडो मराठ्यांच्या लेकरासाठी करतोय, मी त्यांच्या पोरांसाठी करतोय. म्हणून मराठी आता तुमच्या ह्या शब्दावर तर आणखीन भाजपमधून लांब जाणार. बघ तू फक्त बघ आता काय काय होतं. चलो धन्यवाद.